Welcome teacher.
Thank you. बसा खाली.
Thank you teacher.
चला, गृहपाठाच्या वह्या दाखवा. कालचा गृहपाठ कोण कोण केलाय? अरे बापरे, बाकीचे काय झोपलेले काय का घरी नुसतं खायला नुसतं जाता तुम्ही का शाळेत नुसता भात खायला येता? गृहपाठ कुणी काय आम्ही करायचा का इथं येऊन? हा, पालकांनी एवढं पाठवलंय तुम्हाला. तू ग दाखव तुझा. ठीक आहे, निम्मी अर्धी उत्तरं आणि बाकीची कुठे गेली? खायला गेली का? लिहायला काय पेन संपलेला का? हा, पूर्ण करायचं ही मला असलं चालत नाही. माझ्या तासाला मी तासाला येईपर्यंत माझा गृहपाठ पूर्णच पाहिजे. पुढं जर नसेल तर शिक्षा केली जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. नवीन आहे म्हणून सांगते, माझे रूल्स माझे रूल्स असतात. माझा विषयाचा अभ्यास केला नाही की मला राग येतो आणि मला राग आला का मग मी शिक्षा करते. आणि मला पूर्ण नसेल तर पुढच्या वेळेस पालकांना घेऊन यायचं. सांगते आधीच. तुझा ग. हिनं बरा तरी केलाय, नाही तर तुझा तर काय सुद्धा नाही. त्यात पण हिने एक दोन गाळलेले राहायचं. पुढच्या वेळेस चांगलं कर, चांगलं करतेस, चांगल्याला चांगलंच म्हणते. वाईट कधी म्हणले का मी? नाही. चांगलं म्हणलं तर लाडच करणार मी, पण अभ्यास केला नाही तर तुमचं नुकसान आहे की नाही? हां, मग पुढच्या वेळेस करून या राहिलेलं. बाकी छान केलंयस. चल, बाकीच्यांचं. हां, मुलं तर ढच आहे सगळे. मुलांनी तर काय नुसतं फॅशन करायचं सोडून हे बघा केस वर केलेत, ती बाह्या असे काय गुंड आहेत काय? हा का फॅशन शो आलाय तुम्ही इथं? तेल लावून चापून चुपून नुसतं यायचं. इथं तसलं दाखवायचं नाही शायनिंग. इथं काय फॅशन शो झालाय काय? हा मूर्ख, कळत नाही काय नाही. शाळा शिस्तीत यायचं, शिस्तीत राहायचं, नाही तर फटके दिले जाते. ती काय शायनिंग असेल ना घरी मारायची तिकडं. आणि शाळेत येतं अभ्यास करायला यायचं. माझ्या तासाला आवाज अजिबात करायचा नाही, सायलेंट. आणि सगळा होमवर्क पूर्ण पाहिजे. आणि जर नसेल तर वर्गाच्या बाहेर व्हायचं.
काय मग झालं का? काल दिला होता ना मी गृहपाठ, तो झाला तुझा? बाकीच्यांचा झाला का नाही? कारण मुलं तर काय करतच नाहीत. हं? मग जाऊ दे, त्यांना काय बोलण्यात काय अर्थ नाही. आज काय शिकवायचं तुमच्या मनाने शिकवू आपण आज. हां, कोणता विषय घ्यायचा? हां, मोठ्यानं बोल ना, कोण तुला काही खाते का इथं? बोल.
मराठी.
मराठी शिकू. मुलांना तो शिकवायचा आहे का दुसरा घ्यायचा आहे? हां, ठीक आहे, शिकूया.